हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तुम्ही चांगलेच असणार अशी आशा करते. आणि आजच्या व्हिडिओला मी दुपारी सुरुवात केली होती. जेवण वगैरे सगळं झालं होतं, कारण सकाळपासून काही व्हिडिओ शूट करण्यात आलं नव्हता. जेवण वगैरे झाल्यानंतर सरांनी ना येताना आईस्क्रीम आणि कुल्फी आणली होती काही. मग सर्वांनी ना जेवण झाल्यानंतर कुल्फी खायला घेतली. रिदांशला मी त्याची आईस्क्रीम दिली होती प्लेटमध्ये आणि सरांनी मी कुल्फी घेतली होती. पण रिदांशने ना त्याची आईस्क्रीम जी होती ती खाल्ली, सरांची जी कुल्फी होती ती त्यांनी घेतली आणि मी त्याला एक घास त्याच्या कुल्फीचा मागितला ना, तो मात्र मला म्हणत होता तुझ्या पण कुल्फीचा एक घास दे.
तुला फक्त चाटायला दिलं होतं, तोडून कोण खा बोललं होतं?
आमच्या सोसायटीच्या समोर जे गार्डन आहे तिथे काम चालू आहे, त्याच्यामुळे या मशीनचा आवाज ना सायंकाळपासून इतका येत होता की सांगूच नका.
काय झालं दीदी? पप्पाकडून सामान घ्यायला गेली खाली, पप्पा येतात.
सर काही कामानिमित्त खारघरला गेले होते, त्यामुळे येता येता त्यांना म्हणलं डीमार्टमधून काही सामान संपले घरातलं ते घेऊन या. सामानाच्या लिस्टमध्ये तर 4 आणि 5च वस्तू होत्या सांगितलेल्या, पण येताना त्यांची ना एक पिशवी आणि एक पोतं दोन सामानाने भरलं होतं. असंच होतं जेव्हा पण आपण डीमार्टला जातो ना, त्यावेळेस ज्या वस्तू पाहून त्याच्यावरची किंमत, रेट इतके स्वस्त पाहून ना इतकी खरेदी करतो आपण की सांगूच नका. आणि मग त्यानंतर बिल जेव्हा होतं ना तेव्हा आपल्याला कळतं की अरे बापरे, आज एवढी वस्तू खरेदी झाली आहे. आणि आता खाऊचं सामान आले म्हणल्यावर मुलांना काही धीर होत नाही, त्यामुळे ना त्यांनी त्यातलं एक सोया स्टिकचं जे पॉकेट असतं ते फोडलं आणि खायला घेतलं. त्यानंतर सरांना मी चहा वगैरे करून दिला. आणि सरांचं पहिलं काम असतं डीमार्टमधून आल्यानंतर ते ना वस्तूंची लिस्ट चेक करतात की कोणती वस्तू राहिली तर नाही. आणि ज्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या ना, जेणेकरून त्या खराब होऊ नये म्हणून मी लवकरच त्या फ्रीजमध्ये ठेवून घेतल्या. आणि मी वस्तू ज्या ठेवत होते ना हे पाहून रिदांश पण त्याला ज्या उचलत होत्या, जसे की मुरमुऱ्याचं पॉकेट वगैरे ज्या हलक्या फुलक्या वस्तू होत्या ते मला आणून द्यायला मदत करत होता. डीमार्टमध्ये ना गिल्टो म्हणून भांड्यासाठी या 2 बाटल्या भेटतात ज्या सरांनी आणलेल्या आहेत पहा. याच्यामुळे ना भांडी इतकी छान निघतात. आणि आता उन्हाळा चालू झाला आहे त्याच्यामुळे हे फालुद्याचे 2 पॉकेट घेऊन आले होते सर. याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. त्यानंतर काही वेपर्स वगैरे आणले होते आणि सरांना ना या डीमार्टमध्ये चकल्या होत्या ज्या आम्ही दीपावलीच्या वेळेस घेतल्या होत्या, खूप टेस्टी आहेत बरं का या चकल्या, त्यामुळे त्यांनी परत घेऊन आल्या त्या. आणि हे ड्रेनेक्सचे जे पाऊच आहेत ना ते आपल्याला बाहेर ना 30 रुपयाला एक पडतं, पण डीमार्टमध्ये ना आपल्याला 15 रुपयाला एक पडतं. त्याच्यामुळे सरांनी एकदा 4 आणले होते आणि ते लागतात पण आपल्याला. आणि हे कपड्याचं लिक्विड आहे जे नवीनच आणलं होतं सरांनी. त्यानंतर गहू आणि हे तांदूळ आहेत. हे एवढंच सामान आणायचं होतं, पण बाकीचा जे खाऊ आहे ना तो एक्स्ट्रा आला होता. एकंदरीत 3300 रुपयाचं बिल झालं होतं. आणि रिदांश पहा चकल्या पाहून त्याला त्या चकल्या खायच्या होत्या आणि तो मागत होता.
ते देऊ तुला खायला.
मुलांचं पोट तर हे खाऊनच भरलं होतं, रात्री काय ते जास्त जेवले नाहीत.
ज्यूस कसं आहे?
आणलेला पसारा वगैरे सगळा ठेवला. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि लवकरच झोपले, कारण सरांच्या ना शाळेची सहल जाते त्याच्यामुळे सकाळी लवकरच उठावं लागणार होतं. आणि पहा दुसऱ्या दिवशी मी सकाळी 5 वाजून 25 मिनिटं झालेत. खरं तर मी 5:30चा अलार्म लावला होता, पण मी 5लाच उठले होते. त्यानंतर आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं. आज श्रद्धा पण ना सरांसोबत जाते सहलीला, त्याच्यामुळे तिला पण उठवलं, तिला तयार करायला घेतलं. तिचं गन पावडर केस वगैरे विसरल्यानंतर मी सरांना उठवलं, कारण तिला तयार व्हायला वेळ लागणार होता. आणि सरांचं कसं, ते उठले ना, आंघोळ वगैरे चहा वगैरे घेतला की ते लगेच निघतात. श्रद्धाची काही झोप पूर्ण झाली नव्हती. पहा तिचा चेहरा एकदम ना असं म्हणजे झोपेत असल्यासारखा वाटतोय. उन्हाळा आहे ना, उन्हाळा असल्यामुळे ना तिचे सगळे केस मी एकत्र करून वर बांधली. काही केसाची स्टाईल वगैरे नाही केली, कारण केसामुळे ना खूप घाम येतो. नंतर टीका मारला, टीकावर पावडर मारलं, कारण मी रिदांशला जो काजळाचा टीका वापरते ना तोच मी तिला वापरते. आणि त्यानंतर तिला एक छोटीशी बॅग दिली होती, बॅकपॅक. त्याच्यामध्ये मग पाण्याची बॉटल, त्याच्यानंतर टोपी वगैरे मी सगळं ठेवलं होतं. त्यानंतर ना श्रद्धाला म्हणजे सकाळी दूध घ्यायची सवय आहे ना, त्याच्यासाठी मग लवकरच मी सरांसाठी चहा बनवला, तिला दूध पण दिलं. आणि इथे पहा, तिला ना रिदांशला उठून बाय करायचं होतं, कारण ती जात होती आणि मला प्रश्न करत होती, मम्मा आज दिवसभर तो कसा राहील तुझ्या बरा एकटाच, तो तुला किती परेशान करेल. मेन म्हणजे ना तिला त्याला सोडून जावंसंच वाटत नव्हतं. त्यानंतर थोडंसं खायचं प्यायचं पण सामान दिलं होतं, कारण उन्हाळा आहे ना, मग तहान भूक लागली तर म्हणून थोडेसे चिप्सचे पॉकेट आणि जे काल सरांनी माझा वगैरे आणले होते ना ते पण तिने घेतलं. आणि शाळेमध्ये जे मुलं सहलीला जात आहेत ना मुलं, त्यांच्यासाठी नाश्त्याचं आणि जेवणाची दोन्ही पण सोय होती. तरी पण म्हणले एखादी वेळेस राहावं, गरज लागली तर. आणि जेमतेम 6:30च्या दरम्यान ते घराच्या बाहेर पडले. आणि हो, सांगायचंच राहिलं की त्यांची सहल जी आहे ना ती जाती आहे नेहरू विज्ञान सेंटर आणि नेहरू तारांगण आहे ना मुंबई येथे. त्यानंतर मी घरातली कामे वगैरे आवरून घेतली. त्यानंतर रिदांश उठला होता, त्याला दूध दिलं प्यायला. आणि तिने ना जे चिप्सचं पॉकेट घेऊन गेलं होतं त्यातले अर्धे चिप्स तिने रिदांशसाठी काढून ठेवले होते डब्यात. आणि हे मला पण माहिती नव्हतं, जेव्हा त्याला रिदांशला दिसले तेव्हा त्याने खायला मागितले ना, तेव्हा मला समजलं. आणि खरंच श्रद्धा म्हटल्यासारखं ना रिदांश आज इतकी हुरहुर करत होता, कारण सकाळी पण त्याला झोपेत उठल्यानंतर दिसले नाहीत आणि रात्री पण त्यांना यायला बराच उशीर झाला होता. त्यांना घरी येण्यासाठी 9 वाजले होते. मी 8 वाजता सरांना कॉल केला होता की ते कुठंपर्यंत आले ते विचारण्यासाठी. तेव्हा ते बोलले की आम्हाला काही जास्त भूक नाही, त्याच्यामुळे खिचडी घालून घे, कारण ते खूप थकले होते, आवाजावरूनच तसं वाटत होतं. आणि इथे पहा, श्रद्धा आहे ना, तिला जे नाश्त्याला बर्गर दिलं होतं वाटतं तिथं खाण्यासाठी, तिने ना जशाच तसं ते बर्गर घरी वापस घेऊन आलं आणि ती मला म्हणाली की मम्मा हे रिदांशला दे. मला वाटतं म्हणूनच म्हणतात की मोठी बहीण ही ना नेहमी आईसारखी काळजी घेते, ते खरंच बरोबर आहे. आणि या दोघांमध्ये ना जो 8 वर्षाचा गॅप आहे ना तो मला खरंच आत्ता ना इतका चांगला वाटतोय. दोघे पण बहीण भाऊ ना एकमेकाला एवढं जीव लावतात. रिदांश पण असाच आहे बरं का, तिला सोडून काहीच नाही खात. आणि मी जर एखाद्या वेळेस श्रद्धाला रागावलं ना तर तो एवढूसाच आहे पण मला अडवतो किंवा अप अप करत असतो. आणि खिचडी तयार झाली होती, त्याच्यामुळे आम्ही लगेच जेवायला घेतलं. आणि हे पहा, श्रद्धाने जे बर्गर आणलं होतं ना त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची वेजीस किंवा साधा काकडी आणि कांदा सुद्धा नव्हता. त्यात फक्त एक टिकी होती आणि त्याच्यामध्ये थोडेसे सॉस टाकले होते आणि ते पण तिखट होते. खरं तर तो बर्गर मला बिलकुलच नाही आवडला, खोटं काय सांगायला. त्याच्यानंतर मी केचपची जी पुडी होती तिने आणलेली ते टाकून दिली रिदांशला आणि रिदांशने पण केचप केचप चाटून खाल्लं, बर्गर काही खाल्लं नाही. त्याच्यानंतर श्रद्धाने आणि मी ते अर्धं अर्धं खाल्लं. जेवण वगैरे झाल्यानंतर मी किचन आवरलं. आज काही पसारा तेवढा झाला नव्हता किचनमध्ये, कारण खिचडी होती, सोपा आणि सरळ उपाय.
आणि मी तुम्हाला इथं मुद्दा म्हणून शिटीचा आवाज ऐकवला. जोपर्यंत मी भांडे घासत होती ना तोपर्यंत रिदांशला शिटी सापडली होती, तो वाजवत बसला होता. त्याला रात्री ना लवकर झोपच येत नाही, काय करायचं आणि काय नाही. गेले ना 4-5 दिवस झालं तो असाच करतोय, रात्रीचे 1:30-2 वाजवतोय झोपायला. आणि तो आता 2 वर्षाचा पूर्ण झालाय ना, त्याच्यामुळे मी काय केलंय त्याला म्हणजे अंगावरचं दूध पाजायचं बंद केलंय, त्याच्यामुळे बहुतेक तो असा करतोय असं मला वाटतंय. त्यानंतर मी किचन वगैरे पुसून घेतलं आणि मी ना रात्रीच फिल्टरचं पाणी भरून घेते, कारण सकाळ रात्री भरून घेतलं की कसं असतं, सकाळी दिवसभर वापरण्यात येतं आणि रात्री फिल्टर खाली होतं, त्याच्यानंतर परत रात्री भरायचं आणि दिवसभर वापरायचं असं चालू असतं. माझं किचन आवरून झालं आणि रिदांशला रात्री झोपताना दूध देते ना, त्याला दूध वगैरे दिलं. सर आणि श्रद्धा खूपच थकले होते ना, त्यामुळे जेवण वगैरे झाल्यानंतर ते लगेचच झोपून गेले. हा मात्र जागीच होता. श्रद्धाने ना सहल मात्र खूप छान एन्जॉय केली होती. ती सहल येऊन आली ना तेव्हापासून तिचं सांगणं होतं की मम्मी आम्ही असं केलं तसं केलं सगळं सगळं.
बस का आणू आणखी देऊ? नो. हा तोंड पुशा, तोंड पुशा, गालं नाही. हा पुशू पुशू. निनी करा आता, चला चला पटकन. कसे करतात, कसे करतात, कसं <laughs> कसे करतात, कशी करते सांग, कशी करते करते. आणि तू कशा करतो, तू कशा करतो? <laughs> गाढव कुठला दुसऱ्याला नाव ठेवतो. तू कधी ऐकला रे पप्पा करतात ते? तू तर झोपतो ना पिल्लू? निनी करते तसं, तू पण निनी कर ना मग तसं. <laughs> झोपू दे तिला, ती झोपली बाळा, थकली आहे ती आज, झोपू दे तिला. तू पण निनी कर हा, डोळे बंद कर. तसं कोण बंद करताय रे? डोळ्यात बोट घाल.
सर आज थकले होते ना, त्याच्यामुळे गाढ झोप येत होते आणि गाढ झोपल्यामुळे त्यांच्या म्हणजे घोरण्याचा आवाज येत होता आणि हा त्यांची नक्कल करत होता. आणि खरे तर हा व्हिडिओ यायला बराच उशीर झालाय, तरी पण मला माफ करा आता, कारण एडिटच करणं होत नाही मला लवकर. आणि व्हॉइस ओव्हर करण्यासाठी ना असं शांत लागतं जागा, पण हाच 1-1.5-2 वाजेपर्यंत झोपत नाही, त्याच्यामुळे रात्री पण करू शकत नाही. आणि सकाळी मी जेव्हा उठते ना तेव्हाच तो उठून बसतो आणि दिवसांना गाड्यांचा आवाज असतो त्याच्यामुळे. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.